Sanej Ayurvedic food supplement and medicine. पूर्व वैमनस्यातून अट्टल गुन्हेगाराला संपवण्याचा डाव लोणीकंद पोलिसांनी उधळून लावलाय. डाव टाकण्याच्या तयारीत असलेल्या टोळीला बेड्या ठोकून तब्बल सात गावठी पिस्टल व तेवीस जिवंत काडतुसं हस्तगत करण्यात आली. लोणीकंद पोलिसांकडून गणेशोत्सवात होणारा मोठा गुन्हा रोखण्यात आलाय. सदर धडाकेबाज कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग श्रीमती प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक लोणीकंद पोलीस ठाणे पंडित रेजितवाड, तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे व पथकानं केली आहे. अट्टल गुन्हेगार विशाल उर्फ जंगल्या सातपुते याचा काटा काढण्याच्या तयारीत असलेल्या हडपसर स्वारगेट लोहिया नगर येथील एन्जॉय ग्रुपमधील टोळीला लोणीकंद पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. पुण्यात एकापाठोपाठ खून घडत असताना लोणीकंद पोलिसांच्या तपासाने खुनाचा गुन्हा रोखला गेलाय. या प्रकरणी आरोपीनं शुभम उर्फ मॅटर अनिल जगताप वयवर्ष सत्तावीस, सुमित उत्तरेश्वर जाधव वयवर्ष सव्वीस, अमित म्हस्को अवचरे वयवर्ष सत्तावीस, ओंकार उर्फ भैया अशोक जाधव वयवर्ष चोवीस, अजय उर्फ सागर बाळकृष्ण हेगडे वयवर्ष सत्तावीस, राज बसवराज स्वामी वयवर्ष सव्वीस, लतिकेश गौतम पोळ वयवर्ष बावीस यांना ताब्यात घेण्यात आलंय. लोणीकंद पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर आठशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, आर्म ॲक्ट कलम तीन पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीन पाच, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक एकशे पस्तीस अन्वये दाखल गुन्ह्यातील फिर्यादी व साक्षीदार हे सराईत गुन्हेगार असून ते दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सासवड येथील दहीहंडीचा कार्यक्रम संपवून हडपसर मांजरी मार्गे कोलवडी येथील त्यांच्या राहत्या घरी येत असताना त्यांचा विरोधक सुमित उत्तरेश्वर जाधव व इतर यांनी पूर्व वैमनस्यातून कट रचून कोलवडी परिसरात सापळा रचून नमूद गुन्ह्यातील फिर्यादी व साक्षीदार यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. वरील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे व तपास पथकातील अंमलदार यांची दोन पथके तयार करून आरोपीचा शोध घेण्याकरता सासवड, हडपसर, कोंढवा, कात्रज परिसरात एक पथक तसेच चाकण, पिंपरी चिंचवड, मुळशी परिसरात दुसरे पथक रवाना करण्यात आले. पोलीस अंमलदार कैलास साळुंके, स्वप्नील जाधव, अजित फरांदे, शुभम चिनके, साईनाथ रोकडे, अमोल ढोणे, दीपक कोकरे यांच्या पथकानं केलेल्या तपासात दाखल गुन्हा हा हडपसर स्वारगेट लोहिया नगर येथील एन्जॉय ग्रुपमधील सदस्यांनी केला असल्याचं गोपनीय माहितीद्वारे माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तपास पथकांनी हडपसर भेकराई नगर परिसरात तळ ठोकून एन्जॉय ग्रुपमधील सदस्यांची माहिती प्राप्त केली असता नमूद गुन्ह्यात एन्जॉय ग्रुपचे सदस्य यांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले.
सदर आरोपींचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार आरोपी शुभम उर्फ मॅटर अनिल जगताप, सुमित उत्तरेश्वर जाधव यांना मुंडवा परिसरात सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे व पथकानं आरोपींकडे त्यांच्या इतर साथीदारांबाबत विचारपूस करून नवले ब्रिज कात्रज परिसरात शोधकामी सापळा लावून आरोपी अमित म्हस्को अवचरे, ओंकार उर्फ भैया अशोक जाधव, अजय उर्फ सागर बाळकृष्ण हेगडे, राज बसवराज स्वामी, लतिकेश गौतम पोळ यांना शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास करता त्यांनी नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली. दरम्यान आरोपी अमित अवचरे व सागर हेगडे यांच्या ताब्यातून देशी बनावटीचे दोन पिस्टल व नऊ जिवंत काडतूस जप्त करण्यात आली आहेत. नमूद आरोपींना दाखल गुन्ह्यात अटक करून त्यांची एकूण पाच दिवसांची पोलीस कोठडी घेण्यात आलेली आहे. पोलीस कस्टडी दरम्यान आरोपींकडून देशी बनावटीचे चार पिस्टल व बारा जिवंत काडतूस जप्त करण्यात आली. एकंदरीत दाखल गुन्ह्याच्या तपासात सात आरोपींना अटक करून त्यांच्याकडून देशी बनावटीचे एकूण सात पिस्टल व एकूण तेवीस जिवंत काडतूस, गुन्हा करण्यासाठी वापरलेली दोन वाहनं, सात मोबाईल फोन असा एकूण नऊ लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.